माजलगाव शहराचा अत्यंत आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला म्हणजेच बाजारतळ या खेड्यापाड्यातून येणाऱ्या नागरिकांना भाजीपाला घेऊन बसण्यासाठी माजलगाव शहरात व्यवस्थित आणि हक्काची जागा बाजारतळ नसल्याने इतरत्र कुठेही रस्त्यावरती भाजीपाला विकण्यासाठी बसावा लागते. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा बाजारतळाचा प्रश्न अखेर विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांना सोडविता आला नाही. मी जेव्हा नगराध्यक्ष होतो तेव्हा माझ्या काळात बुद्ध विहार, आर्यवैश्य समाजासाठी सभागृह, श्याम पाठक नाट्यगृह, शहरातील गरजूवंतांना घरकुल व शिवाजी महाराज चौकापासून ते रेस्ट हाऊस हा मुख्य रस्ता माझ्याच काळात करण्यात आला असून मला आताही शहराचा विकास करायचा आहे. त्यामुळे सुज्ञान मतदारांनी मला नगराध्यक्ष पदाची माझ्या कामाची पावती म्हणून संधी द्यावी असे मत माजी नगराध्यक्ष शेख मंजूर यांनी केले आहे. शेख मंजूर यांनी त्यांच्या आईचा अपक्ष नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल केला असून ते नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून मैदानात उतरले आहेत आणि जनतेला विकास साधायचा असेल तर मला पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाची संधी द्यावी असेही आवाहन यावेळी शेख मंजूर यांनी केले.
शहरातील सर्वप्रथम घरकुलधारकांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. जवळपास तेराशे घरकुलधारकांना त्यांचे घराचे स्वप्न साकार केले. माजलगाव शहरातील मुख्य म्हणजे रस्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते रेस्ट हाऊस हाही रस्ता माझ्या कार्यकाळात खूप दिवसापासून वीस वर्षापासून प्रलंबित होता, ते करण्यात आला. माजलगाव शहरातील नगर परिषदची बिल्डिंग ही बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होती, ते बी माझ्या कार्यकाळात पूर्ण केली. माजलगाव शहरातील सर्व समाजासाठी उदाहरणार्थ मराठा भवन, बुद्धविहार, मजलिस उलेमा व आर्यवैश्य समाज व श्याम पाठक नाट्यगृहासाठी जागा दिली. असे अनेक विकासाची कामे मी नगराध्यक्ष असताना शहरातील वृक्ष लागवड असो, सर्वसामान्याचे कामं असो, स्वच्छ स्वच्छतेचा प्रश्न असो, हे अनेक कामे मी केली.
नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक होते ती कोणत्या पक्षाकडून आपण उभे आहात आता?
मी यावेळी नगराध्यक्षाची निवडणूक माझी आई यासिन बी चांदसाब या ओबीसी महिला राखीव असल्यामुळे ते लढविणार आहेत. तर आम्ही जनतेचा पक्ष जे जनताच्या दरबारामध्ये जाऊन आम्ही मतदान मागणार आहोत. आम्ही केलेल्या विकास कामावर आम्ही मतदान मागणार आहोत. आणि माजलगाव शहरातील भोगडदाराचा प्रश्न मी वेळोवेळी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे मांडला की माजलगाव शहरातील गौतमनगर, आझादनगर, बिलाल मोहल्ला, बरकतनगर, पॉवर हाऊस रोड या ठिकाणी अनेक माजलगाव शहरातील नागरिक हे भोगवटाधारक आहेत. त्यांना मालकी हक्काच्या पी टी आर भेटावे म्हणून मी शासन दरबारी पाठपुरावा केला. तसेच.